नमस्कार, मी धनराज गजाननराव येलमुलवार, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण विद्यार्थ्यांना शून्याची ओळख कशी करून द्यायची ते बघूया. सर्वप्रथम पाटी घ्यायची आणि विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या पाट्या घ्यायला सांगायचं आणि पाट्यावरती असे दगड ठेवून घ्यायचे. आता मी पाठीवर पाच दगड ठेवलेले आहे आणि विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या त्यांच्या पाठीवर पाच दगड ठेवायला सांगायचे. शून्याची कल्पना देताना सर्वप्रथम काही वस्तूंची ओळख करून देणे गरजेचं आहे, तसेच एक ते पाच संख्यांची ओळख करून देणे गरजेचे आहे. एक ते पाच अंकांची ओळख झाल्यानंतरच आपण शून्य शिकवणार आहोत. चला तर मी आता माझ्या पाठीवर पाच दगड घेतलेले आहे, त्यापैकी आता एक दगड मी काढून घेणार आहे. बघा, एक दगड मी काढून घेतला. आता माझ्या पाठीवर चार दगड उरलेले आहेत. त्यातला पुन्हा एक दगड मी काढून घेतलेला आहे. आता माझ्या पाठीवर तीन दगड उरलेले आहेत. त्यातला पुन्हा एक दगड मी काढून घेतला. आता दोन दगड उरलेले आहेत. पुन्हा एक दगड मी काढून घेतला. आता माझ्या पाठीवर एक दगड उरलेला आहे, तो सुद्धा मी काढून घेतला. आता पाठीवरती काहीच नाही उरलं, काहीच म्हणजे एकही दगड उरलेला नाही, म्हणजेच शून्य दगड उरलेला आहे. म्हणजेच शून्य म्हणजे काही नाही. अशा रीतीने आपण पाटीवर शून्याची कल्पना दगडांच्या मदतीने विद्यार्थ्यांना सांगू शकतो. तसेच आपल्याकडे जे काही साहित्य उपलब्ध असतील त्यांच्या सुद्धा माध्यमातून आपण ही शून्याची संकल्पना विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो. चला तर पुन्हा एक उदाहरण बघूया. चित्ररूपामध्ये विद्यार्थ्यांना शून्याची संकल्पना कसं सांगता येईल ते आता आपण बघूया. जसं एक झाड आहे आणि झाडावरती हे पाच पक्षी बसलेले आहेत. आता पाच पक्षी इथे झाडावरती बसलेले आहेत. त्यापैकी आता हा एक पक्षी उडून गेला. बघा, आता झाडावरती किती पक्षी उरले? चार पक्षी उरलेले आहेत. त्यातला पुन्हा एक पक्षी उडून गेला. आता झाडावरती किती पक्षी उरलेले आहेत? तीन पक्षी उरलेले आहेत. त्यातला पुन्हा एक पक्षी उडून गेला. आता झाडावरती दोन पक्षी उरलेले आहेत. त्यातला पुन्हा एक पक्षी उडून गेला. आता झाडावरती एक पक्षी राहिलेला आहे. आता तो सुद्धा उडून गेला. आता झाडावरती एकही पक्षी उरलेला नाही, म्हणजे झाडावरती शून्य पक्षी उरलेला आहे. म्हणजे शून्य म्हणजेच काहीच नाही. अशा रीतीने आपण शून्याची संकल्पना विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो. तसेच तुमच्याकडे जे काही साहित्य उपलब्ध असतील त्याच्या मदतीने सुद्धा आपण ही शून्याची संकल्पना विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो. धन्यवाद.